गरिबांचे घर गर श्रीमंतांचे दर मनसेकडून घरांच्या किमती कमी व्हाव्यात यासाठी मनसेचं अनोखं प्रदर्शन, मनसे प्रदर्शन सुरू झाले आहे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचे मुखवटे घालून प्रदर्शनाचे उद्घाटन करण्यात आले प्रदर्शनात सिडकोच्या घराबाबत लोकांची होणारी फसवणूक यावर प्रकाश झोत टाकण्यात आला हे प्रदर्शन दिवसभर सुरू असून राज्यातील सर्व आमदारांना हे प्रदर्शन पाहण्यासाठी निमंत्रण मनसेनं दिलं आहे महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री अजित दादा यांच्याशी सुद्धा चर्चा करू येणाऱ्या कॅबिनेटमध्ये नक्कीच आपल्या सर्व प्रश्नांची उत्तरे मिळतील अशी मी गवयचे या ठिकाणी आम्ही या ठिकाणी प्रदर्शनाला भेट दिली त्यावरून तुम्हाला माझा राजकीय प्रवास तर माहिती आहे मी रिक्षावाला ते मुख्यमंत्री महाराष्ट्र राज्याचा बनलो आहे गोरगरिबांची ही घरं त्यांना परवडतील अशा किमतीत देणं हे आमचं कर्तव्य आहे छत्रपती शिवाजी महाराजांच्या या राज्यात बाळासाहेब ठाकरे आदरणीय बाळासाहेब ठाकरे व धर्मवीर आनंद दिगे साहेबांचा सा एक शिष्य म्हणून माझं कर्तव्य आहे की या गोरगरिबांची घरं त्यांना परवडतील अशा दरामध्ये त्यांना देणे वीस ते पंचवीस टक्के रक्कम आम्ही येणाऱ्या कॅबिनेटच्या बैठकीत निर्णय घेऊन कमी करू असं देवेंद्रजी व आमचं ठरलंय व याला जबाबदार असणाऱ्या सर्व अधिकाऱ्यांना सिडको एम डींपासून सगळ्यांना निलंबित करू त्याचबरोबर मी या प्रसंगी मनसे मनसेचे गजानन काळे यांचं देखील मी आभार व्यक्त करतो आणि म्हणून त्यांनी जो हा कार्यक्रम गरीब सिडको रहिवाशांसाठी लावला असं प्रदर्शन भरून राज्य सरकारच्या डोळे त्यांनी अंजन घातलं त्याबद्दल देखील मी त्यांचं या ठिकाणी आभार व्यक्त करतो सर्व गोरगरीब जनतेला हे महायुतीचं सरकार नक्कीच न्याय देईल असं आश्वासन देखील आम्ही मुख्यमंत्री आजचं हे प्रदर्शन धणधणीत अंजन टाकणार आहे ते म्हणजे म्हाडाची घर किती आहे सिडकोचा दर किती आहे मुंबईचा रेट किती आहे एकंदरीत सिडकोची पूर्ण पोल पोल या प्रदर्शनातून केलेली आहे काय सांगाल मनसेच हे आंदोलन आता तीव्र होत चाललेलं आहे गेल्या सव्वीस हजार सिडको सोडतधारकांना पन्नास लाखापासून पंच्याहत्तर लाखांपर्यंत अशी परवडणारी घरं अशा व्याख्येमध्ये ही घरं देण्यात आली परवडणारी घरं पन्नास आणि पंच्याहत्तर लाखाला असतात का असा मुळ आमचा सवाल आहे आणि ती फसवेगिरी कशा पद्धतीने सिडकोने केलेली आहे या संदर्भातलं आज वीस ते पंचवीस पोस्टरच्या माध्यमातून मनसे आणि सिडको सोडत धारकांनी हे दाखवून दिलंय यानंतर तरी आज प्रतिकात्मक पद्धतीने मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब आणि उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब यांच्या हस्ते याचं उद्घाटन झालेलं आहे त्यांना आम्ही आज हे समजून सांगितलेलं आहे किमान आता तरी मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री आणि सिडकोचे डोळे उघडतील आणि या सिडको सोडत धारकांचे किमान पंचवीस ते तीस टक्के दर कमी होतील अशी अपेक्षा आम्हाला या प्रदर्शनातून आहे जर पुढचं दिवसभर हे प्रदर्शन आहे सगळ्या आमदारांना दोनशे अठ्ठावीस आमदारांना सगळ्या मंत्र्यांना अठ्ठेचाळीस खासदारांना आम्ही निमंत्रण दिलेलं आहे त्यांनी दिवसभरात इथे येऊन उपस्थिती दाखवावी आणि सरकारला जाब विचारावा एवढं आमचं म्हणणं आहे सर्वसामान्य गोरगरीबाच घर या मुंबई नवी मुंबई परिसरात होण्यासाठी सर्वसामान्य मराठी माणसाचं गोरगरीबाचं घर व्हावं म्हणून मोठ्या अपेक्षेने तो माडा असेल किंवा सिडको मध्ये फॉर्म भरतो पण हे घर त्याला मिळू नये अशा पद्धतीचंच प्रयत्न सिडको आणि राज्य सरकारकडून चाललेत की काय असा संशय जागा आहे त्याचाच निषेध करायला आज इथे आलोय रविवारचा दिवस आहे ट्रेन बंद आहे मेगा ब्लॉक आहे तरी शेकडोने सिडको सोडत धारकांनी इथे उपस्थिती दाखवलेली आहे माझी राज्य सरकारला कळकळीची विनंती आहे गेल्या काही महिनाभरापासून उन्हात मानवी साखळी आंदोलन असेल इंजेक्शन मोर्चा असेल पत्रकार परिषद असेल पोस्ट कार्ड पाठवणं असेल आता फक्त आम्ही जीव देणं बाकी आहे की काय एवढे सरकारने आमच्यावरती वेळ आणू नये ही विनंती आहे